नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. याची वाट पाहत होतो तर ते निकाल जो आहे तर तो लागलेला आहे. psi 2023चा निकाल लागलेला आहे. मला सगळीकडे आता गुलाल दिसतच असेल. बघा, 25 मार्च 2025 रोजी आयोगाकडून आलेलं हे नोटिफिकेशन आहे. महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा 2023 पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच psi या पदाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी, ज्याला आपण म्हणतो काय GML general merit list प्रसिद्ध करण्याबाबत काय म्हटलेलं आहे बघूया. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 5 नोव्हेंबर 2023 रोजी मुख्य परीक्षा घेण्यात आलेली होती. या मुख्य परीक्षा जवळपास 374 पदांसाठी जे आहे तर ही गुणवत्ता यादी आता प्रसिद्ध करण्यात आलेली 374 उमेदवारांची. सर्वसाधारण गुणवत्ता यादी उमेदवारांच्या अर्जामधील विविध दाव्यांच्या अनुषंगाने तयार करण्यात आली असून अंतिम निकालापूर्वी पडताळणी अंती काही उमेदवारांच्या दावामध्ये किंवा शिफारसीमध्ये बदल होऊ शकतो. खेळाडू व अनाथ प्रवर्गातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची प्रमाणपत्रे प्राधिकृत अधिकाऱ्याकडून पडताळणीच्या अधीन राहून त्यांचा खेळाडू किंवा अनाथ प्रवर्गाचा दावा तात्पुरता ग्राह्य धरण्यात आलेला आहे व त्यांचा सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. म्हणजे खेळाडू आणि अनाथ प्रवर्गातील जे उमेदवार होते त्यांची आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधलं जे प्राधिकृत अधिकारी आहेत तर ते चेक करतील. सर्वसाधारण गुणवत्ता यादी माननीय न्यायालय माननीय न्यायाधिकरणामध्ये दाखल विविध न्यायिक प्रकरणामधील न्याय निर्णयाच्या अधीन राहूनच, म्हणजे जे कोर्ट केस चालू होते त्याच्या अधीन राहूनच त्यांनी निर्णय दिलेला आहे. बघा, खेळाडू व अनाथ प्रवर्गातील उमेदवारांच्या प्रमाणपत्राची पडताळणी पूर्ण झाल्यानंतर प्रस्तुत संवर्गाची तात्पुरती निवड यादी व प्रस्तुत परीक्षा भरती प्रक्रियेतून ऑप्टिंग आउट विकल्प उपलब्ध करून देण्यात येईल. तर पुन्हा एक तात्पुरती निवड यादी असेल आणि नंतर ऑप्टिंग आउटचं हे असेल. अर्जाद्वारे उमेदवारांकडून करण्यात आलेल्या विविध दावांच्या अनुषंगाने तपासणी झाल्यानंतर तसेच उमेदवारांकडून प्राप्त भरती प्रक्रियेमधून बाहेर पडण्याचा पर्याय, आरक्षण इत्यादी बाबी लक्षात घेऊन अंतिम गुणवत्ता यादी आधारे संबंधित उमेदवारांच्या विषयांकित संवर्गासाठी शिफारस करण्यात येईल. म्हणजे ज्यावेळी अंतिम गुणवत्ता यादी येईल, म्हणजे पहिले ऑप्टिंग आउट नंतर पुन्हा एक अंतिम गुणवत्ता यादी जी आहे त्यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात येईल. आता ही जी जनरल मेरिट लिस्ट आलेली आहे, जनरल मेरिट लिस्टनुसार मोरे अति शिवाजी हे जे आहेत तर ते नंबर 1 ला दिसत आहेत. जवळपास 318 गुण आहेत. पेपर 1 मध्ये 168, पेपर 2 मध्ये 125 आणि 293, इंटरव्ह्यू मध्ये जवळपास 25 गुण त्यांना मिळालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही या लिस्टमधून गुण बघू शकतात. या लिस्टमधून तुम्हाला एक अंदाज पण येतो की जे टॉपर असतात वगैरे तर ते कशा पद्धतीने पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये गुण घेत असतात. तुम्ही जर इथं प्रॉपरली ऑब्झर्व केलं तर सगळ्यांना जवळपास पेपर 1 मध्ये जास्त गुण आहेत ॲज कम्पेअर टू पेपर 2, कारण की मराठी इंग्रजीला जर आपण चांगले गुण पाडले तरच आपलं सिलेक्शन होऊ शकतं. तर हे या जे आहे तर ते आपल्याला इथं दिसत आहे. ओके, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला या यादीतून आपल्याला बघायला मिळतं. तरी पूर्ण यादी तुम्ही एकदा नक्कीच बघा.
आणि ज्या उमेदवारांचं या यादीमध्ये नाव आहे तर त्या सर्वांचं आपण अभिनंदन करूया की तुम्ही पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी जे आहे तर ते पात्र झालेले आहात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.